अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या आईने केलेली sugad puja, त्याचसोबत मकर संक्रांतीच्या कालच्या दिवशी आम्ही काय काय केलं हे सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. So keep watching. तर तर सगळ्यात आधी आम्ही जे आहे सूर्याला अर्घ दिलं. या पाण्यामध्ये तीळ, चंदन, कुंकू आणि लाल फूल असं घ्यायचं होतं. यथाशक्ती तुम्ही तुमच्याकडे जे आहे ते घेऊ शकत होतात. आणि त्यानंतर तुपाचा दिवा, आरतीचं जे ताट आहे ते तयार करून आम्ही गच्चीवर गेलो. दोन कलश इथे तुम्हाला दिसत आहेत, कारण मी आईसोबत मी देखील गेले होते, त्यामुळे एक कलश जो आहे तो आईचा होता आणि एक माझा होता. सो आम्ही असं गच्चीवर गेलो, छान प पूजा केली आईने, ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर कालच्या मकर संक्रांतीपासून जे कोणी करत नसतील ना त्यांनी खरंच सूर्याला अर्घ देणं सुरू करा. मी सुद्धा कालपासून सुरू केलेलं आहे आणि महिनाभर करून बघा, खूप पॉझिटिव्ह अनुभव तुम्हाला येतील. आणि माझी आई तर नेहमीच करते, पण मी सुद्धा कालपासून ही सेवा सुरू केलेली आहे. सकाळी आपण लवकर उठून निदान ॲटलिस्ट आठ वाजायच्या आत आपल्याला जे आहे ते सूर्याला अर्घ द्यायचं असतं. सो असं आईनेही दिलेलं आहे. आणि त्यानंतर गण्या देखील आमच्यासोबत गच्चीवर आला होता. सो तो पतंग घेऊन खेळत होता. ती क्लिप देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. So keep watching.
सो तुम्ही पाहिलं की आईने छान सूर्यनारायणाची पूजा केली, त्याचसोबत मी देखील केली. ग गण्या थोडा वेळ पतंगसोबत घेऊन तिथे खेळला गच्चीवर आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. मी पाव उंबरठ्यावर जे आहे ते दोन नाम ओढून घेतले, उंबरठ्याची पूजा केली. आईने घरातल्या देवघरात देवांची देखील पूजा करून घेतली. त्यानंतर आईने आणि मी आम्ही दोघींनी नित्यसेवा जी आहे आमची ती करून घेतली. आणि काल जे आहे ते आपल्याला सूर्य अष्टक स्तोत्र, त्याचसोबत सूर्यनाम अष्ट सूर्यनामावली, सूर्यकवच हे सगळं वाचायचं होतं जे नित्यसेवेच्या आपल्या पुस्तकात होतं. सो ती सेवा देखील घरी येऊन केली. तुम्ही ती गच्चीवर किंवा टॅरेसवर करू शकता किंवा घरी येऊन केली तरीही चालणार होती. सो आम्ही ती घरी येऊन देवपूजा केल्यानंतर केली. आणि त्यानंतर आईने तिच्या makarsankranti ची जी sugad puja आहे त्याला सुरुवात केली. देवाची सगळी भांडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आणि हे जे सुगड आहेत तांबड्या आणि काळ्या रंगाचे आमच्या भागात वापरले जातात, तर ते सुद्धा स्वच्छ पुसून घेतले स्वच्छ वस्त्राने. आणि त्यानंतर ती त्याला आईने जो सफेद दोरा असतो, धागा असतो तो बांधला. sugad puja करण्याची महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात प्रत्येक प्रांतात वेगवेगळी पद्धत आहे. सो आईने इथे आमच्या पद्धतीने केलेली आहे, म्हणजेच कोकणाच्या पद्धतीने केलेली आहे. कोकणातसुद्धा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, प्रत्येकाचा कुळाचार वेगळा असतो. सो आईने इथे आमच्या पद्धतीने केलेले आहे. तर असे आईने सफेद धागा जो आहे तो प्रत्येक जे सुगड होतं त्याला बांधून घेतलं. आणि त्यानंतर इथे जे भाज्या आहेत तुम्ही बघू शकता, ह्या शेतात उगवणाऱ्या भाज्या आहेत, त्याची आपल्याला पूजा करायची असते. त्याला धान्य धनलक्ष्मी असं देखील म्हणतात. सो हे सगळं त्या सुगडांमध्ये टाकायचं होतं. यातील काही भाज्या जर आपल्याकडे अवेलेबल नसतील तरीही चालतात. आपल्याकडे जे काही असेल त्यावेळेस अवेलेबल ते टाकून यथाशक्ती मनोभावे ही पूजा करायची असते. त्यानंतर प्रत्येक सुगडाला आईने haldi kunku लावून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता जे लहान मोठे सुगड होते, म्हणजेच काळ्या रंगाचं एक होतं आणि इतर चार जे होते ते तांबड्या रंगाचे होते. सो त्याला असं आईने छान हळद कुंकू वगैरे लावून घेतलेला आहे, सगळ्याच सुगडांना लावून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला ही जी काही गोष्ट सांगत आहे किंवा जी काही कथा सांगत आहे ती सगळी माझ्या आईने मला सांगितली आहे, ती मी तुम्हाला सांगते. मी अनमॅरिड आहे, मी ही पूजा करत नाही, माझी आई करते आणि माझ्या आईने केलेली ही पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते. सो एकीकडे आईचं असं सुगडांचं ते दोरा बांधणं, त्याला हळद कुंकू लावणं, पूजेची तयारी सुरू होती. दुसरीकडे मी पूजेची मांडण्याकरता आईला अशी छान रांगोळी काढून दिली, तुम्ही बघू शकता. घरात कोणतीही पूजा असली की रांगोळी मीच काढते. त्यानंतर मी आईला मदत करत होती. सो इथे आम्ही असे दोन पाट ठेवलेले आहेत, त्याच्यावर वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. लाल, पिवळं, गुलाबी आपण कोणतंही वस्त्र अंथरून घेऊ शकतो. आणि तुम्ही बघता हे छोटं सुगड आहे तांबड्या रंगाचं, मी दाखवते तुम्हाला. त्याला आईने असं छान हळद कुंकू लावून घेतलेलं आहे, दोऱ्याने बांधून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ज्या भाज्या होत्या आम्ही तुम्हाला दाखवल्या, तर त्या समप्रमाणात सगळ्या सुगडांमध्ये जे आहे ते आईने टाकून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. मी ते व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करत आहे, पण आईने सगळ्या सुगडांमध्ये ते टाकलेलं आहे. आणि जे लहान मोठे सुगड होते सगळे, ही सगळी पूर्वतयारी आहे. आणि त्यानंतर जी आहे ती बाप्पाची मूर्ती, ती स सुद्धा स्वच्छ धुवून वगैरे घेतली. आमची जी बाप्पाची मूर्ती आहे जी आम्ही पूजेकरता वापरतो ती पंचधातूची आहे. त्यानंतर त्यामध्ये तीळ देखील टाकायचे असतात, म्हणजे आमच्या भागात असं करतात. तर ह्या सुगडांमध्ये तीळ देखील टाकतात. बऱ्याच ठिकाणी याला वेगळे नावसुद्धा आहे, पण सुगड म्हणजेच सुघट या शब्दापासून तयार झालेला असा हा शब्द आहे, म्हणून त्याला सुगड असं म्हणतात. तर त्यानंतर आईने पूजेला सुरुवात केली. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतला नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती आहे. आणि इथे प्रत्येक सुगडाला आसन द्यायचं असतं, तर त्याप्रमाणे आईने प्रत्येक सुगडाला आसन दिलेले आहे. तुम्ही बघू शकता हळद कुंकू आणि अक्षतांचं आसन आईने दिलेलं आहे. पाच सुगड आहेत, पण इथे चारच आसन आईने दिलेले आहेत, कारण आमच्या तिथे जे आहे ते जे मोठं सुगड होतं काळ्या रंगाचं, त्यावर आणखीन एक तांबड्या रंगाचं जे लहान सुगड असतं ते ठेवलं जातं. बऱ्याच ठिकाणी ही जी sugad puja आहे ती कपड्याने झाकून ठेवतात पूजा केल्यानंतर, कारण आपली जी घरातली लक्ष्मी असते त्यावर इतर कोणाची वाईट दृष्टी पडू नये हा त्यामागचा हेतू असतो. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. मी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे ती झाकून ठेवत नाहीत, त्यामुळे आम्ही ती झाकून वगैरे नाही ठेवली. आणि कोणतीही पूजा आपल्याला माहिती आहे की बाप्पाशिवाय पूर्ण होत नाही. सो जर तुमच्याकडे बाप्पाची मूर्ती आहे, ज्याप्रमाणे आम्ही इथे पूजेत मांडले आहे, तर ती तुम्ही मांडू शकता किंवा बाप्पा म्हणून सुपारीची देखील पूजा करू शकता. इथे आईने बाप्पाला जे आहे ते अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर बाप्पाने बाप्पासाठी हळद कुंकूचं जे आणि अक्षतांचं आसन दिलेलं आहे, बाप्पाला फूल अर्पण केलेलं आहे. आणि त्यानंतर जी सुगड आहे त्यांना देखील आईने फूल अर्पण करून घेतलेलं आहे. दिव्याला देखील आईने हळद कुंकू आणि फूल अर्पण केलेलं आहे. आणि त्या सगळं झाल्यानंतर आई छान अशी आरती वगैरे करून घेणार आहे. मला जितकं शूट करता आलं तितकं मी शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर अर्थात धूपदीप आपल्याला दाखवायचं होतं या पूजेमध्ये. आणि मी आणि ना इथे पानाचा विडा देखील ठेवतात, म्हणजे बाप्पा म्हणून सुपारी ठेव जर ठेवत असाल तर ती वेगळी आणि पानाचा विडा म्हणून सुद्धा वेगळं ठेवतात. तर तिथे देखील आईने फुलं अर्पण करून घेतलेले आहेत आणि अशी आईने छान पूजा केलेली आहे. सो तुम्ही ती कंटिन्यू पुढे बघाच. आणि संक्रांतीला असं म्हणतात की जो सूर्य असतो तो मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे याला makarsankranti असं म्हणतात. सूर्य खरं तर दर महिन्याला प्रत्येक राशीत प्रवेश करतो, पण त्या त्याचा जो कालावधी असतो तो फार कमी असतो आणि तो पटकन निघून जातो, कळत नाही. पण मकर राशीत बराच वेळ सूर्य असतो, त्यामुळे त्याला makarsankranti असंही म्हणतात. आणि तुम्ही इथे बघू शकता आईने बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दिलेला आहे. आमच्या भागामध्ये आपण जसं तिळगुळ ठेवतो त्याचप्रमाणे तिळगुळाचं देखील नैवेद्य आहे. फुटाणे आहेत, तीळ वेगळे ठेवलेले आहेत, गूळ ठेवलेला आहे आणि पाणी असं देखील नैवेद्य दाखवतात. आणि मग नंतर रात्री आपण बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा वगैरे किंवा खिरीचा असा गोड नैवेद्य दिला जातो. सो ते सगळं देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की आईने काय काय नैवेद्य दिलेला आहे. So keep watching. तुम्ही ते पाहिलं की आईने पूजा कशी केली. आता ही पूजा झाल्यानंतर मी खरं तर मुख्य दरवाजावर रांगोळी काढली बाहेर अंगणात, तुम्ही बघू शकता. कारण अगोदर काढायला मला अर्थात रांगोळीला खूप उशीर लागतो, बऱ्याच सेवा करायच्या होत्या, नित्यसेवा वगैरे बाकी होती आणि त्यानंतर आईला देखील पूजेला मदत करायची होती. सो त्यामुळे रांगोळी आरामात दुपारी काढली आणि फक्त उंबऱ्यावर दोन नाम काढले होते रांगोळीने, कारण आईला पूजा करायची होती अर्थात. सो तुम्ही बघू शकता ही अशी छान रांगोळी जी आहे ती मी काढून घेतलेली आहे.
आणि आपला मुख्य दरवाजा देखील प्रत्येक पूजेला स्वच्छ पुसायचा असतो. सो ते देखील मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर मी आता तुम्हाला इथे संध्याकाळचा व्ह्यू दाखवते. संध्याकाळी अर्थात आई घरी नव्हती, मी एकटीच घरी होती, त्यामुळे संध्याकाळची सगळ्या सेवा ज्या आहेत त्या मीच केलेल्या आहेत. संध्याकाळी छान देवपूजा करून घेतली आणि तुम्ही बघू शकता ही उंबऱ्याची रांगोळी किती सुंदर दिसते. तर खूप छान दिसत होती. आणि दोन्ही बाजूला जे आहेत ते दिवे प्रज्वलित करून घेतले आणि उंबऱ्याची देखील छान पूजा करून घेतली, धूपदीप दाखवून कापूर वगैरे करून. सो अशी छान माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. सो तुम्ही पुढे ते बघाच. सो तुम्ही पाहिलं अशी छान संध्याकाळी मी पूजा करून घेतली देवघरात उंबरठ्यात आईने सुगडांची पूजा केली, तिथे छान धूपदीप दाखवलं, त्यानंतर कापूर देखील दाखवला आणि मी पहिल्यांदा पुरणपोळ्या केल्या होत्या संध्याकाळी. सो आईने संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर त्याचा छान नैवेद्य वगैरे तिथे ठेवला आणि अशी यथासांग आईची पूजा जी आहे ती सुंदर पार पडली. तुम्हाला माझ्या आईने केलेली, आमच्या पद्धतीने केलेली सुगडांची पूजा कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.